शाळेतून मुलं घरी आली. आई आई हाक मारू लागली. घरात कुणीच नसल्यानं मुलं जोरजोरात रडू लागली. शेजारी धावून आले, काय झालं बाळांनो असं विचारलं तेव्हा आमची आई कुठं दिसत नाही हे ऐकताच त्यांनी त्यांच्या वडिलांना फोन केला. कामावरचे वडील धावत सायंकाळी घरी आले. पत्नी घरात नाही हे कळताच त्यांचं काळीज धडधडू लागलं. ही अचानक असं कुठं गेली याचा मेळ न लागल्यानं त्यांनी पोलीस ठाण्यात मिसिंग केस दाखल केली आणि काळ्या पडद्यामागचं सत्य समोर आलं. यावेळी नवऱ्याच्या पायाखालची जमीनच हादरून गेली. मिळालेल्या माहितीनुसार सव्वीस नोव्हेंबरपासून ही महिला लाखाची रोकड व दागिने घेऊन बेपत्ता झाली होती. नीता ढगे आणि जिजा वाघमारे यांचे मागील तीन वर्षापासून प्रेमसंबंध होते. ते दोघे लग्नासाठी सव्वीस नोव्हेंबरच्या सायंकाळी फुलवाडी येथून आळंदीला जात होते. त्यांच्यासोबत लग्नासाठी साक्षीदार म्हणून हाजू पठाण होता. बीड ते अहिल्यानगर दरम्यान धाब्यावर जेवण करत असताना संशयावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान जिजा याने रस्त्यावर थांबून नीता ढगे हिच्या डोक्यात रॉड घालून ठार मारले. मृतदेह करंजी घाट तालुका पाथर्डी हद्दीत टाकून दिला. मोबाईल फोनमुळे या आरोपीचा पत्ता लागला. यामुळे पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्याने खुनाची कबुली दिली. या घटनेमुळं पिता आणि पुत्रावर दुःखाचा डोंगरच कोसळलाय.